मित्रांनो, 75,000, MH 20, local Aurangabad passing मध्ये गाडी आहे. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये. स्वतः येऊन बघा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर तुम्ही स्वतः डिसाईड कराल की गाडी डन करायची म्हणून. 35,000.
फक्त 35,000 रुपये.
मित्रांनो, 35,000, 2017 मॉडेलची Renault Kwid तुम्ही 35,000 रुपये देऊन खरेदी करू शकतात. फक्त 35,000 रुपये. 1,25,000.
बरोबर.
मित्रांनो, 1,25,000 रुपये घेऊन या. 2000 2018, first MH 20, local Aurangabad passing मधली गाडी आहे.
18, first owner. MH 20.
3 दिवसात गाडी हँडओव्हर करण्यात येईल काय?
1 लाख रुपये देऊन टाका.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
तर मित्रांनो, 1 लाख रुपये घेऊन या. 2000 13, Maruti Eeco, petrol plus CNG गाडी, व्हाईट कलर मध्ये गाडी आहे, जबरदस्त कंडिशन मध्ये.
2013, व्हाईट कलर.
1 लाख रुपये घेऊन यायचे.
गाडीचं तुम्हाला फायनल प्राइस देईन 1 लाख.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ड्रीम सी ऑटो मॉल, भडकल गेट, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर इथल्या शोरूमवरती. तर मित्रांनो, ड्रीम सी ऑटो मॉलमध्ये भरपूरसा गाड्याचा स्टॉक आहे. सिडॅन आहे, हॅचबॅक आहे, SUV आहे, XUV आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाड्या आहे, LPGमध्ये गाड्या आहे, डिझेल गाड्या आहे. तर यांच्या स्टॉकमध्ये टोटल गाड्याचा जो स्टॉक आहे, टोटल गाड्या ज्या आहे यांच्याकडं, त्या 50 ते 55 गाड्याचा स्टॉक आहे. याच्यामध्ये Ertiga, Swift, Swift Dzire, Maruti Eeco, Omni, Alto, असंख्य मॉडेल आहे मित्रांनो. सगळ्याच मॉडेलचे नाव वगैरे मी घेऊ शकत नाही, बट तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये ते बघू शकता.
MS 20.
तर इटिओस मित्रांनो, तर
आपल्याकडे काय आहे, गाड्या एकदम
हा, तुम्ही स्टार्टिंगचं माझ्या इंट्रोमध्ये बघितलं असेल की ह्या वरच्या साईडला जेवढ्या काही गाड्या लावलेल्या आहे मित्रांनो, एकदम चिपकून चिपकून गाड्या लावलेल्या आहे की आपण जाऊन सुद्धा बघू शकत नाही जवळ जाऊन, इतक्या चिपकून गाड्या लावलेल्या. तरी बी फटफटी बाबा एवढ्या उन्हातानामध्ये तुमच्यासाठी प्रयत्न करून जेवढं शक्य होईल त्या गाड्या कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. तर भाऊ, काय डिटेल आहे गाडीची?
2013ची गाडी आहे, MS 20.
MS 20.
आपले पासिंग आहे, MS 20, second owner गाडी आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण, 4,15,000 रुपये ऑफर ठेवलेलं आहे. हे गाडी कमर्शियल किंवा घरगुती पण वापरू शकता तुम्ही.
कमर्शियलसाठी, कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितले, कमर्शियलसाठी सगळ्यात जास्त यूज होतो या गाडीचा.
मायलेज मायलेज जास्त भेटतात त्याला.
मायलेज काय देते मायलेज?
मायलेज तुम्हाला 22 ते 25 दरम्यान मायलेज देते.
जबरदस्त. भाऊ, कंडिशन काय आहे गाडी?
एकदम एक नंबर कंडिशन. आपली औरंगाबाद पासिंगची गाडी आहे तर एकदम हा, चांगले ठेवतो आपण औरंगाबादचे लोक.
लोकल गाडी. जबरदस्त गाडी आहे. तर भाऊ, काय डिटेल आहे?
हे 4,15,000 रुपये याचा ऑफर आहे. याच्यावर लोन करायची गरज पडली तुम्हाला तर फक्त 75,000 रुपये डाऊन पेमेंट करायचा टोयोटा इटिओसला.
75,000.
75,000 रुपये, MH 20.
75,000 मित्रांनो, 75,000, MH 20, local Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. स्वतः येऊन बघा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर तुम्ही स्वतः डिसाईड कराल की गाडी डन करायची म्हणून. बाकी ऑफर प्राइस जो भाऊनं दिलाय त्याच्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे. भाऊ, लोन वगैरे होतं की याच्यावर?
सांगितलं ना, फक्त 75,000 रुपये डाऊन पेमेंट.
75,000 रुपये. मित्रांनो बघा, तुम्ही कुठल्याही शोरूमवरती व्हिजिट करा आणि 1 लाख रुपयाच्या आत डाऊन पेमेंट घेऊन जा तुम्ही, तुम्हाला गाडी लोनवरती उपलब्ध राहणार नाही. फक्त ड्रीमसी ऑटो मॉल एकमेव असं शोरूम आहे की इथं तुम्ही कमीत कमी, म्हणजे भाऊ सगळ्यात कमी किती डाऊन पेमेंट भरावं लागतं आपल्याकडं?
35,000 रुपये.
35,000 रुपये. मित्रांनो, 35,000 रुपयापासून तुम्ही इथून गाडी घेऊन जाऊ शकता. तर इटसची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. जर तुम्हाला गाडीचे फोटो, डिटेल माहिती वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, आपण टोयोटा इटिओस नंतर आलेलो रेनॉल्टच्या क्विडवरती. आर्मी ग्रीन कलर मध्ये गाडी आहे, नागपूर पासिंग मध्ये गाडी आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशन मध्ये गाडी आहे, जबरदस्त हिचा ऑफर राहणार आहे. काय मी सेट काय सांगता?
संदीप भाऊ, 2017ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, MH 150 म्हणजे नागपूर पासिंगची गाडी आहे. गाडी टॉप मॉडेल आहे, चारो पॉवर विंडोवाली. गाडीचा जो ऑफर ठेवलेला आहे आपण फक्त 2,75,000 रुपये. चॅलेंजिंग प्राईस आहे. ह्या प्राईसमध्ये तुम्हाला कोणी गाडी देणार नाही आहे. गाडीचा फायनल प्राईस पण सांगून देतो तुम्हाला. गाडीचा फायनल प्राईस आहे 2,35,000 रुपये.
2,35,000.
बरोबर.
2,35,000 रुपयामध्ये 2017 Renault Kwid.
Kwid top model.
Top end model मित्रांनो, टॉप एंड मॉडेल. भाऊ, किती द्यायचे?
एकदम धमाकेदार ऑफर आहे. 35,000 रुपये डाऊन पेमेंट करा फक्त.
काय बोलताय, 35,000?
फक्त 35,000 रुपये.
मित्रांनो, 35,000, 2017 मॉडेलची रेनॉल्ट क्विड तुम्ही 35,000 रुपये देऊन खरेदी करू शकतात. फक्त 35,000 रुपये डाऊन पेमेंट आहे मित्रांनो. 35,000 रुपये घेऊन या, रेनॉल्ट क्विड दोन हजार 17 घेऊन जा.
घेऊन जा.
I mean set 35,000.
फक्त 35,000 रुपये द्यायचे.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांग?
कंडिशन एक नंबर आहे. 17ची गाडी असल्यावर काय. आणि गाडी मला वाटतं काय 36,000 किलोमीटर चालली फक्त.
36,000.
ओरिजिनल.
तर मित्रांनो, ही गाडी जर तुम्हाला खरेदी करायची आहे तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फक्त रेनॉल्ट क्विड असा मेसेज टाका. तुम्हाला ह्या गाडीची इंटेरियर, एक्सटेरियरचे फोटो विथ डिटेल सोबत मिळतील.
Swift.
Swift, Swift.
MH 20, 2018.
MH 20, 2018 मॉडेलची गाडी आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशन मध्ये गाडी आहे, व्हाईट कलर गाडी आहे. भाऊ, काय डिटेल राहणार?
संदीप भाऊ, 2018ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, VDI वाला मॉडेल आहे. गाडी चाललेली आहे फक्त 45,000 किलोमीटर.
45,000.
45,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. VDI वाला मॉडेल आहे, 2018, MH 20, Aurangabad passing, first owner. गाडीचा एकदम आपण जबरदस्त ऑफर ठेवलेला आहे. हा गाडीचा तुम्ही मार्केटमध्ये प्राईस शोधा, 7.5 लाख पर्यंत हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे डीलर लोकांनी.
बाहेर.
बाहेर आपण हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे 6,55,000 रुपये.
6,55,000.
ऑफर ठेवलेला आहे आपण.
6,55,000 ऑफर आहे, त्याच्यामध्ये पण कमी करणार आहे.
6,55,000 रुपये ऑफर आहे. त्याच्यामध्ये पण कमी करून टाकू आपण.
जबरदस्त. भाऊ, 2000 First owner मध्ये गाडी आहे.
2018, first owner.
तर मित्रांनो, ऑफर जबरदस्त ऑफर दिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कमी होईल. फैमी सेठ, ह्या गाडीसाठी किती द्यायचे?
₹1,25,000 down payment.
1,25,000.
बरोबर.
मित्रांनो, ₹1,25,000 घेऊन या. 2000 2018, first MS 20, local Aurangabad passing मधली गाडी आहे.
18, first owner. MS 20.
3 दिवसात गाडी हँडओव्हर करण्यात येईल काय?
बरोबर.
तर जबरदस्त असा ऑफर भैयांनी दिलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही ह्या गाडीत इंटरेस्टेड आहात आणि गाडी खरेदी करायची आहे तर ड्रीम सी ऑटोमॉल, भडकल गेट, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर ह्या ॲड्रेसवर व्हिजिट करा. गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, गाडी डन करा. 3 दिवसात गाडी हँडओव्हर करण्यात येईल. फैमी सेठ, टायर कंडिशन बद्दल काय?
टायर एकदम नवीन टायर आहे हिचे.
नवीन टायर आहे.
नवीन टायर आहे.
नवीन टायर आहे मित्रांनो, मी पाहतोय नवीन टायर आहे गाडीचे. गाडीचं इंटेरियर वगैरे जबरदस्त तुम्ही स्वतः बघितलं असेल. तर ओव्हरऑल गाडीची माहिती मिळाली आहे. जी कुठं माहिती इकडे तिकडे होत असेल त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून गाड्याची डिटेल माहिती घेऊ शकता. फॅमिली सेट, नेक्स्ट गाडी. फॅमिली सेट, काय सांगता गाडीवर?
हे गाडी आहे 2013ची मारुती सुझुकी इको, पेट्रोल CNG आहे गाडी. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ₹3,35,000 ऑफर ठेवलेलं आहे.
3,35,000.
व्हाईट कलरची गाडी आहे.
भाऊ, पेट्रोल?
पेट्रोल CNG आहे, 5 सीटर.
5 सीटर गाडी.
Yes.
AC वगैरे?
AC पण चालू आहे.
गाडी टायर कंडिशन?
एक नंबर आहे. गाडीला काही खर्च लावायची गरज नाही. फक्त ₹2000 लावायचं, सर्व्हिसिंग करायचं, बाकी तिला एक रुपये खर्च नाहीये.
आणि अलॉय वगैरे सुद्धा बसवलेलं आहे.
बरोबर.
हे याचा खर्च राहतो वेगळा.
हा, हे एक्सटर्नल, हा एक्सटर्नल हा. वेगळा.
तर इंटेरियर वगैरे पण गाडीचं छान आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल मित्रांनो. आणि स्पेशल इकोसाठी, अल्टोसाठी यांनी वरून हा हिरवा कापड लावलेला आहे की जेणेकरून गाडीला ऊन लागू नये म्हणून. तर मित्रांनो, ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन मध्ये. हो, लोन वगैरे होतं?
याच्यावर आपण ₹2 लाख लोन करून टाकू.
म्हणजे किती द्यायचे?
₹1 लाख देऊन टाका.
₹1 लाख.
₹1 लाख.
तर मित्रांनो, ₹1 लाख घेऊन या. 2000 दोन 13, मारुती eco, petrol plus CNG गाडी, व्हाईट कलर मध्ये गाडी आहे, जबरदस्त कंडिशन मध्ये.
2013, व्हाईट कलर.
₹1 लाख घेऊन यायचे, 3 दिवसामध्ये गाडी ते हँडओव्हर करून देतील लोन वगैरे करून. आणि ह्या सगळ्या प्रोसेससाठी मित्रांनो, तुमचे जे काही डॉक्युमेंट वगैरे राहतात ते व्यवस्थित पाहिजे. जेवढ्या फास्ट तुम्ही तुमचे डॉक्युमेंट वगैरे सबमिट कराल तेवढ्या फास्ट लोनची प्रोसेस केल्या जाते. आणि लोनसाठी फॅमिली सेटच सगळं काही पाहतात. तर तुम्ही कॉल करून जे काही डॉक्युमेंट ते तुम्हाला मागतील ते तुम्ही त्यांना सेंड करा, त्यानंतर त्यांचा फॉलोअप घ्या. सगळे काही तुम्हाला ते आरामात तुमच्या घरपोच सुविधा उपलब्ध करून देतील. आहे का नाही? तुम्हाला इकडे तिकडे फिरायचं काम
फायनान्स वाला बंदा तुमच्या घरी येईन आणि तुमच्याकडून ते डॉक्युमेंट घेईन. डायरेक्ट इकडे आणायचं गरज नाही तुम्हाला.
तर सगळं काही तुम्हाला घर बसल्या करून देईल, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्याच गावात, आहे की नाही?
तुमच्या घरी.
तुमच्या घरी, डायरेक्ट तुमच्या घरी. तुम्हाला कुठेही कागदपत्र घेऊन फिरण्याची गरज राहणार नाही. तर ओव्हरऑल इको बद्दल माहिती मिळाली आहे. भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली?
swift.
Swift. Famous set, इकोच्या नंतर आलोय आपण स्विफ्ट वरती. गाडी जबरदस्त दिसते, व्हाईट कलर मध्ये गाडी, टायर वगैरे पण मला चांगलं सगळी काही माहिती.
CNG.
सीएनजी मध्ये गाडी आहे.
मित्रांनो, सीएनजी मध्ये गाडी आहे. बरेच जण मला विचारता पुण्या साईडकडचे की भाऊ, सीएनजी मध्ये आम्हाला swift वगैरे बघा. तर सीएनजी मध्ये गाडी उपलब्ध आहे, पेट्रोल प्लस सीएनजी. बाकीची माहिती सेठ आपल्यापर्यंत पोहोचवते.
संदीप भाऊ, 2011ची गाडी आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे.
फर्स्ट ओनर मध्ये गाडी. फर्स्ट ओनर मित्रांनो.
म्हणजे तुम्ही लावा, 10-12 वर्ष झाले तिला आणि फर्स्ट ओनर गाडी आहे. म्हणजे जे ओनर होतात त्यांनी एकदम लपवून ठेवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे त्यांना काळपोत लपून ठेवलेली, म्हणजे त्याच्या जीवातल्या आतली गाडी आहे मित्रांनो.
हा हा
असं भैयाचं बोलणं आहे.
हा. आणि 2011ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, CNG आहे गाडीला. गाडी CNG वर कमीत कमी 25 ते 30 दरम्यान तुम्हाला मायलेज देईन.
25 ते 30.
25 ते 30 दरम्यान तुम्हाला मायलेज देईन. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते 3,25,000 रुपये ऑफर ठेवलेलं आहे. 25,000, बरोबर.
3,25,000. 3,25,000 रुपये ऑफर प्राइस मित्रांनो, फिक्स नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. भाऊ,
2011.
2011 मॉडेलची गाडी आहे. तर मित्रांनो, याच्यावर लोन करून टाक सर.
लोन हो करून टाकू आपण. 1.5-1 लाख रुपये लोन करून टाकू.
हे बघा मित्रांनो, एक सांगतो, मी जिथं कुठं फिरतोय, मी 3-4 वर्षापासून व्हिडिओ बनवतोय, 2010, 11 किंवा 12च्या गाडीवर सुद्धा लोन करत नाही बरेचसे डीलर, बट 2011ची गाडी आहे. भैया बोलताय की मी लोन करून देऊ शकतो.
1.5 लाख रुपये आपण करून टाकू लोन.
तर भाऊ, किती भरायचे?
1.5 लाख याच्यावर हा गाडीचा फायनल पण प्राइस देऊन टाकू तुम्हाला.
फायनल फायनल.
हा गाडीचा तुम्हाला फायनल प्राइस देईन 1 लाख, सॉरी, 2,85,000 रुपये तुम्हाला तुमचा फायनल प्राइस येईन.
2,85,000.
2,85,000 रुपये.
2,85,000 फायनल प्राइस राहील गाडीचा. जर तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे तो किती करू शकतो?
तर 1,35,000 रुपये आसपास येईन, कारण हा 2011ची गाडी आहे, त्याच्यावर जास्त लोन नाही होत ना त्यासाठी.
तर मित्रांनो, एक म्हणजे 11चं मॉडेल असल्यामुळे जास्त लोन होणार नाही, बट 1,35,000-40,000 रुपये जर तुमच्याकडे आहेत तर बाकीचं भैया लोन करून देतील.
50% अमाऊंट डाऊन पेमेंट करा, 50% आपण लोन करून टाकू.
बरोबर, 50% तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे.
साधी लँग्वेज.
तर गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये, खूप छान अशी गाडी ऑनरनं ठेवलेली आहे मित्रांनो. गाडीचे टायर वगैरे बी छान कंडिशन मध्ये, इंटेरियर छान आहे, गाडीचं इंजन बी जबरदस्त कंडिशन मध्ये. तर भैया, ही गाडी 3 दिवसात हँडओव्हर होऊन, तर ज्याला कोणाला घ्यायची लोनवरती गाडी तर 3 दिवसामध्ये गाडी डन होऊन जाईल मित्रांनो.
बरोबर.
ओव्हरऑल गाडी तुम्ही स्वतः बघितलेली आहे, स्वतः व्हिजिट करा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, त्यानंतर तुम्ही गाडी डन करू शकता. जो काही ऑफर प्राइस आहे त्याच्यामध्ये सुद्धा भैया कमी करतील.